नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी मूळचा सातारचा आहे आणि साताऱ्यात शिक्षण झाल्यावर बँक ऑफ महाराष्ट्र यातल्याच सेवेमुळं भारतभर फिरलो. अनेक प्रकल्प मला करावे लागले. हे व्यवसायातले असोत, सामाजिक कार्यातले असोत, हे प्रोजेक्ट मी पूर्ण करू कसे शकलो याचं बीज या साताऱ्यात मी शिकत असताना केलेल्या प्रकल्पात आहे. त्यातल्या काही आकर्षक गोष्टी आपल्यापुढं आनंदाचे ए टी एम या मालिकेतनं मांडायचं ठरवलेलं आहे. त्यातली एक घटना आपल्यापुढं मांडतो आहे. सन एकोणीसशे सदुसष्ट डिसेंबर महिना, खूप थंडी होती आणि झोपेतनं सगळे जागे झाले ते वेगळ्याच घटनेमुळं. सगळं गाव हलत होतं, जमीन हलत होती आणि साताऱ्यातले तर बरेच घरांचे पत्रे हे पत्र्यांची अशी ती घरं असल्यामुळं थाड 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 ते आवाज यायला लागले. वरच्या मजल्यावरनं उतरून यायचं तर जिनेसुद्धा हलत होते. तो कोयना नगरचा झालेला भूकंप होता, पण आधी कळेच ना. आणि सगळे पहाटे ते पळत पळत खाली येत आहेत, काय झालंय, रस्त्यावर आलेत, आवाज येत आहेत, किंचाळ्या येत आहेत, कुत्री भुंकतायत, असं सगळं साताऱ्यातलं वातावरण होतं. आणि मग कळलं की कोयना नगरला हा भूकंप झाला आहे आणि तिथं अनेक घरं पडली आहेत, काही माणसं गाडली गेली आहेत. मग गावात यायला लागले सगळे टांगे, त्या टांग्यातनं येत होती ती सगळी माणसं. जो तो आपले नातेवाईक कुठे आहेत बघून साताऱ्यात राहायला येत होता, अशी स्थिती होती. पण त्याच्या आधी मी एक प्रकल्प घेऊन ठेवला होता महिनाभर आधी. तो काय तर एकांकिका स्पर्धा साताऱ्यात घ्यायच्या. अरे पुण्यात एकांकिका स्पर्धा होतात, ते पुरुषोत्तम काय गाजतो, पेपरला फोटो काय आणि मुलांच्यात चैतन्य काय, आणि आपल्या साताऱ्यात एकांकिका स्पर्धाच होऊ नये, आपण घ्यायची म्हणून जाहीर केलं. सर्व पेपरवाल्यांच्याकडे जाऊन निवेदनं दिली की एकांकिका स्पर्धा आहे, महाविद्यालयांसाठी ही ठेवलेली आहे आणि प्रत्येक महाविद्यालयाने याच्यात भाग घ्यावा.
सगळीकडे छापून येऊन सुद्धा कोणाचीही त्याच्यामध्ये एंट्री येईना. मग पुन्हा पत्र केली आणि प्रत्येक प्राचार्यांना जाऊन भेटलो, अहो एक तरी एंट्री आपल्या महाविद्यालयाची द्या द्या द्या. त्यालाही फार उत्साह येईना. मग आम्ही त्यातले मित्र गाठले तेवढ्या कॉलेजमधले, आणि त्या मित्रांना सांगितलं तू बसव. तो म्हणला मला येत नाही, तू बसव मी मदत करतो. म्हणून आम्ही आठ कॉलेजमधल्या एंट्रीज आम्हीच बसवल्या. म्हणजे त्याचे प्रेरणास्थान आम्ही राहिलो. आग्रह करायचा तू कर, ही स्क्रिप्ट घे, ही चांगली आहे, ही घे, असं करत. आणि बहुतेकांची प्रॅक्टिस माझ्या घरी व्हायला लागली. पण आठी संघ तयार केले. मग प्राचार्यांना पुन्हा भेटून तुमच्या इथली ही तयारी झालेली, तुम्ही एक पत्र द्या, आणि त्या पत्र घेऊन आता सगळं झालं. शाहूकला मंदिर त्याचं आरक्षण केलं नाट्यगृहाचं. आता हा खर्च वा कसा काढायचा, तर त्याला दोन रुपये आणि एक रुपये असं तिकीट ठेवलं. सर्व आठी एकांकिका बघायच्या दोन दिवसात तुम्ही, आणि त्याच्यासाठी फक्त दोन रुपये आणि एक रुपये असं तिकीट. तिकीट विक्रीलाही काय फारसं येईना प्रोत्साहन. काय कॉलेजची मुलं करणार आहेत, त्याला पैसे देऊन कुठं बघायचं आहे काय. जिथं शक्य आहे तिथं आपले कागदानच लिहून पाट्या लावल्या, बोर्ड लावल्या आणि सगळीकडे प्रचार प्रचार सुरू केलेला होता. आता एकांकिका स्पर्धा जवळ येणार आणि आपलं ते सुरू होणार. त्याच्यात ही बातमी आली की भूकंप झाला. हा भूकंप नुसता त्या जमिनीपुरता नव्हता, हा भूकंप घरं पडत होती, माणसं मरत होती त्याच्यासाठी नाही. आमच्या दृष्टीनं आमची स्पर्धा आता गोत्यात गेली म्हणूनच होता. एवढी तयारी केलेली स्पर्धा आता काय करायचं. तरी आम्ही केली असती तर लोकांनी वेड्यातच काढलं असतं, अरे तो माणसं मरतायत आणि तुमची नाटकं काय चालली आहेत, काय कळतं का नाही, अक्कल आहे का नाही. मग आम्ही काय केलं, शांत राहिलो. रिक्षा घेतली आणि रिक्षातनं ओरडत चाललो की भूकंप झालेला आहे, त्याच्यासाठी अमुक ठिकाणी मदत मिळेल, मार्गदर्शन करायचं असेल तिथं एकत्र या ठिकाणी जा. म्हणजे भूकंपाच्या मदतीचंच काम सुरू केलं. एकांकिकेचं जरा थंड्या बस्त्यात ठेवलं, रद्द केलं नाही, कारण मनाला सूचना दिली ती एक स्पर्धा घ्यायची आहे. हां, मग काय केलं, चला म्हटलं. तेवढ्यात एल आय सीमध्ये अच्युतराव कोल्हटकर म्हणून होते, त्यांनी खूप मदत गोळा केली होती. ते म्हणले आम्ही मदत गोळा केली आहे पण न्यायला आमच्याकडे माणसं नाहीत, तुम्ही ही मुलं सगळी घेऊन जा, आम्ही ट्रक बिक तुम्हाला मिळवून देतो. त्यांनी ट्रक मिळवून दिला. पहाटे पाचला आम्ही बोलवलं होतं, साडेपाचच्या दरम्यान निघालो, ते ढेबेवाडीला पोचलो. ढेबेवाडीला दीड किलोमीटरची डोंगर फुटल्याची फाटल्याची एक फूट रुंदीची अशी ती सबंध हे रुंद फाटून गेला डोंगर, अशी रांग होती. तिथल्या माणसांना काय घाबरलेली होती, कुठं जायचं कळत नव्हतं. त्यांना आम्ही बरोबर नेलेलं भाकऱ्या, केळी, बिस्किटं, ब्लँकेट्स थंडीसाठी, हे सगळं वाटत होतं. ते करताना असं काही मनात आलं नाही की किती कष्ट आहेत आपल्याला, हे आपण का करतो, काही नाही, हे देशसेवा आहे, ब आपल्या बंधूंना मदत आहे. आणि ते करत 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 पुन्हा साताऱ्यात यायला आम्हाला पहाटे पाच वाजले. म्हणजे बरोबर चोवीस तास आम्ही त्याच्यात होतो. धड जेवण नव्हतं, काही नव्हतं, जे मिळेल ते खायचं आणि असं करत ठेवतो. त्याच्यात कार्य केलं, ते फार चांगलं झालं. पण डोक्यातनं एकांकिका काही जात नव्हती. मग जरा असं निवांत होतं म्हटल्यावर परत काय केलं आम्ही, पुन्हा रिक्षा घेतली आणि गावभर ओरडत चाललो, भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी एकांकिका स्पर्धा, भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी एकांकिका स्पर्धा. आता कोण आम्हाला नावं ठेवणार नव्हते, कारण मदत करणारे आम्ही हे गावात सिद्ध झालो होतं. आणि त्या एकांकिका ह्या त्या दिवशी ठराविक वेळेला जाहीर केल्या. आता त्यांच्या मदतीसाठी आहे, मग कोणतरी चांगले आले पाहिजेत. मग जिल्हा न्यायाधीश होते, त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आणले आणि त्यांच्या हस्ते तो चेक मदतीचा द्यायचा ठरवलं. आमची योजना होती, खर्चाचं बजेट होतं एकंदर साधारण पाचशे रुपये, तेवढे जमले तरी आम्ही आनंदात होतो. पण आता हे भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी म्हटल्यामुळं काहीतरी रक्कम वर पाहिजे होती. तयारी तर चालली होती, पण बघा संकटात संधी कशी असते. भूकंपामुळं लोक घरात झोपायलाच घाबरत होते, ते रस्त्यावर येऊन झोपत होते, घरात कोण थांबतच नव्हते. आणि रस्त्यावर किती वेळ थांबणार, तर इथं एकांकिका आहेत, चला तेवढंच ते ओपन एअर थिएटरच होतं, म्हणजे ती भीती नव्हती, चला तिथं तरी जाऊया म्हणून लोंढेच्या लोंढे यायला लागले. एक एक तिकीट विकताना मारामार होत होती. तर आमचे मित्र ते म्हटलं पैसे घ्यायला वेळ नाही, इतकी तिकीट विक्री चालली, तिकीट विक्री चालली आहे, आणि सगळी तिकीटं संपून गेली. जी आमची पाचशे रुपयाची अपेक्षा होती ती सुमारे चौदाशे रुपये जमले त्यावेळेला, दोन दोन रुपयांनी, एक एक रुपयांनी. आणि एकांकिका स्पर्धा भूकंप असताना, ते वातावरण असताना आम्ही फार यशस्वीपणे करू शकलो. मग दासी देसाई आमचे अध्यक्ष म्हणाले, हिशेब द्या.
आता पैसे सगळे द्यायचेत आपल्याला त्यांना. मग आम्ही त्यातले शक्य आहे तेवढे पैसे दिले आणि तिथं जाहीररित्या तो चेक दिला गेला. त्या काळामध्ये हे कार्य फार महत्त्वाचं होतं की भूकंपाच्या वातावरणात युवकांनी बसवलेल्या एकांकिका सादर करून त्यांनी मदत केली, त्यामुळे वृत्तपत्रांनीही चांगली प्रसिद्धी दिली आणि तो कार्यक्रम यशस्वी झाला. म्हणून साताऱ्यातली पहिली एकांकिका स्पर्धा आम्ही अशा संकट काळात घेऊन कायमची तिथं ती सुरुवात केली. जे जे पुण्यात चांगलं होतंय ते इथं व्हायला पाहिजे हे आमच्या मनात असायचं, ते केलं. हे मित्र, मी आता त्या घटनेकडं बघतो की की म्हणता आलं असतं आता नाही होत बुक, काय कॉलेजच्यानं सांगितलं असतं नाही होणार, त्याला काय नाही म्हणायचं नाही. आणि संकट ही संधी मानून त्यातनं मार्ग काढून ते करायचं. यात कोणाचंही नुकसान झालं नाही, उलट चांगले चांगले कलाकार निर्माण झाले आणि त्यातून पुढं आम्ही सगळे नाटकातनं भूमिका करायला लागलो, त्यातनं मोठे झालो. अशा प्रेरणादायी गोष्टी सतत ऐकल्या पाहिजेत, आपल्याला कृतीत त्या आणल्या पाहिजेत. त्याचाच पुढं उपयोग झाला मला. बँकेत कधी कुठली ब्रांच काढायची अवघड आहे, अरे भुर्केंना सांगा, ते काय असलं तरी करतातच, नाही म्हणत नाहीत. हा जो भाग आहे, हे शिक्षण आहे, यानं माणूस कधीही मागं पडत नाही. म्हणून अशा प्रेरणादायी गोष्टी ज्या असतील त्या तुम्ही करा, लोकांना ऐकवा, घरातल्यांना ऐकवा. घरातल्या डायनिंग टेबलवर बसल्यावर अशाच प्रेरणादायी गोष्टी बोलत राहा आणि घरातलं डायनिंग टेबल हे प्रेरणादायी विद्यापीठ करून टाका. अशा घटना सांगणारी ही मालिका आहे, ही तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळीकडं ते पोचवा आणि सारा भारत आपला प्रेरणादायी होईल असं आपण बघूया. धन्यवाद.